हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहे तुम्ही? ठीक आहे. तर गाईज, आज जे आहे मी आता बसली आहे इथे, टी व्ही पाहत होती, पण आता वाजून राहिले सहा. तर मला काय लग्नाला जायचं आहे, तर तयार व्हावं लागेल. तर तयार होण्यासाठी तर मला टी व्ही पाहता येणार नाही आणि बसता पण येणार नाही. तर त्याच्या पहिले सर्वात पहिले मला मेकअप करायला चालू करायचं आहे. तर मी मेकअप करणार आहे आणि मस्तपैकी रेडी होऊन आज लग्नाला जाणार आहे. रेडी. तर गाईज, हे बघा, मी सर्व मेकअप वेकअप करून इथे लग्नाला आलो आहे.
नितीन राठोड कुठे असेल त्यांनी इथे वरती यायचं आहे.
आणि ते बघा किती छान मस्त लग्न झालं, लग्न झालं आहे. आणि आम्ही इथे लग्न लावलेलं पण आहे. आणि आता आम्ही इथे बसून आहे. आणि काय कोणतं सुलग्न लागायचं आहे ना, सुलग्न लागायचंच आहे, काहीतरी अयर पद्धत चालू आहे, तर टाईम लागेल. तोपर्यंत आम्ही फोटो बिटो काढणं चालू आहे आमचे. तर आम्ही इथेच बसून आहे. आणि आम्ही बघा असा लुक केला आहे लग्नासाठी, कसं दिसत आहे ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि सागरचा पप्पा, सॉरी सागरचा पप्पा नाही, <laughs> अथांगचा पप्पा. अथांग आम्हाला ओळखूनच नाही राहिला बाबडा माझा. <laughs> तिथे जाऊन बसून.